आजचा हा संदेश शांतपणे ऐका, कारण स्वामी आज स्वतः तुम्हाला आश्वासन देत आहेत. ज्याला शांततेत ऐकता येईल त्याला आयुष्यात सगळं मनासारखं मिळणारच आहे. हे शब्द ऐकताना डोळे बंद करा, हलका श्वास घ्या आणि फक्त स्वामींच्या शब्दांना हृदयात उतरू द्या. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. चला पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, जीवनात सर्वात मोठं शस्त्र कुठलं आहे माहिती आहे का? ते म्हणजे शांतता. शांत मनाने घेतलेला निर्णय अर्ध्या कामातच विजय मिळवून देतो. गोंधळ, राग, घाई हे सगळं आयुष्य उद्ध्वस्त करतं. पण शांतपणे विचार करणारा माणूस प्रत्येक अडचणीतून मार्ग काढतो. कितीही मोठं संकट आलं तरी शांत मनाने समोर पाहिलं की मार्ग आपोआप दिसतो. आणि हाच मंत्र मी तुला देतोय. जेव्हा राग येतो, दुःख वाटतं, कोणीतरी दुखावतो, तेव्हा तिथेच थांब. शांत बस. फक्त माझं नाव घे बाळा. खूपदा लोक बाहेर उत्तर शोधतात, कोणाकडे जातात, देवळात जातात, ज्योतिषांकडे जातात, पण सत्य हेच आहे की तुझं खरं उत्तर तुझ्याच मनात आहे. मी तुझ्या मनातच आहे. मी तिथूनच तुला मार्ग दाखवणार आहे. पण त्यासाठी तू माझं ऐकलं पाहिजे. आणि मला ऐकायचं असेल तर मन शांत हवं. रात्र असेल, दिवस असेल, पाऊस पडेल, वारा वाहेल, पण तुझं मन गोंधळात नको. माझा आवाज तुला येईलच. तुला वाटतं का की हे संकट कायमच आहे? नाही रे बाळा, एकही अडचण कायमची नसते. कितीही मोठी काळी रात्र असली तरी सकाळ होतेच. तुला वाटतं काहीच बदलणार नाही, पण बघ, मी आहे ना. माझ्या भक्ताचे रक्षण करणं हेच माझं काम आहे. तू फक्त स्वतःवरचा विश्वास सोडू नकोस. रोज एकदा शांतपणे माझं नाव घे आणि स्वतःला म्हण, सगळं ठीक होईल. हेच वाक्य तुझ्या आयुष्याला दिशा देईल. कधी थांबून विचार केलास का, आजवर जे मिळालंय ते किती मोठं आहे? कष्ट, दुःख दिसतं, पण मिळालेलं दिसत नाही.
ज्या क्षणी तू धन्यवाद म्हणायला शिकशील, त्या क्षणी मी तुला आणखी देऊ लागेल. रोज रात्री झोपताना फक्त 3 गोष्टींसाठी मला धन्यवाद म्हण. हे देवा, आज मी श्वास घेतोय, मला अन्न मिळालं, मला निवारा मिळाला. हे 3 आभार तुला पुढचं सुख देऊन जातील. विश्वास म्हणजे माझ्यावर ठाम ठेवलेलं नातं. तुला न दिसणाऱ्या गोष्टींवर विश्वास ठेवायला शिक. जग तुला नेहमी सांगेल, हे शक्य नाही, हे होत नाही. पण मी सांगतो, सगळं शक्य आहे. तुला जे हवंय ते आधी तुझ्या विचारात तयार होतं, मग तुझ्या कृतीत आणि मग वास्तवात. फक्त घाई नको. घाई केलीस तर चुकीच्या वाटेवर जाशील. शांत राहा, संयम ठेव. माझा हात तुझ्या पाठीशी आहेच. फक्त स्वप्न बघू नकोस बाळा, कृतीही कर. मी आहे म्हणजे सगळं मीच करीन असा गैरसमज ठेवू नकोस. तू पहिलं पाऊल टाक, पुढचं मी बघेन. प्रत्येक सकाळी उठून ठरव, आज एक तरी चांगली गोष्ट करणार. माणसाला माणूसच वर नेतो. तू चांगलं करशील तर तुला चांगलंच परत मिळेल. शांतपणे हे ऐक, आजपासून सगळं बदलणार आहे. तुझ्या मनातली भीती, काळजी, दुःख मी दूर करतोय. तुला जे हवंय ते तुला मिळणार. योग्य वेळ आली की आजपासून रोज फक्त माझ्यावर विश्वास ठेव. मी आहे, मी होतो आणि मी राहीनच, तुला कधीही एकटं सोडणार नाही. ज्यांनी मला खरेपणाने हाक मारली, त्यांना मी कधीच वायावर सोडलं नाही. आज हे शब्द ऐकून शांत झोप. तुझं आयुष्य बदलणार आहे, हे ठाम मान. ज्यांना अजूनही वाटतं काहीच बदलणार नाही, त्यांनी हे पुन्हा ऐका. स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ठेव, सगळं तुझ्या मनासारखं होईल. स्वामी भक्तांनो, आज जे सांगणार आहे ते शेवटचं सांगतोय. हे ऐकलं नाहीस, समजलं नाहीस, तर पुन्हा शोधूनही तुला हे शब्द कुठेच सापडणार नाही. आजचा हा संदेश तुझ्या आयुष्याचा खेळ बदलू शकतो. फक्त एकच अट आहे, डोळे बंद कर, श्वास शांत कर आणि मनाने ऐक. बाळा, सगळ्यांना वाटतं परिस्थिती बदलावी, लोक बदलावे, नशीब बदलावन, पण एक गोष्ट लोक विसरतात.
बदल स्वतःपासून सुरू करायचा असतो. स्वामी समर्थ सांगतात, तुला हवाय तो बदल तुझ्या आत दडलेला आहे. तू जागा झाला नाहीस तर हे शब्द वायावर जातील. आज हे ऐकून सुद्धा तू जुना राहिलास तर हे शब्द परत मिळणार नाही. तुला विचार करायला भाग पाडणारे हे क्षण पुन्हा येणार नाही. किती वेळा मनात ठरवलंस, उद्यापासून सुरुवात करीन, नंतर करीन, आणि तो उद्या कधी आलाच नाही. स्वामी म्हणतात, काळ कधीच थांबत नाही. तुझ्या वाट्याचं सुख तिथेच पडून आहे, पण ते उचलायचं काम तुझंच आहे. आता निर्णय नाही घेतलास तर पुढे सगळा गोंधळ होईल. पुन्हा हा क्षण मागे फिरणार नाही. तुला त्रास देणारे लोक, परिस्थिती, अपयश हे कायमचं नाही, पण तू रडत बसलास तर ते मोठं होतं. तू उभा राहिलास तर ते संपतं. मी इथेच आहे तुझ्या पाठीशी. फक्त एकच कर, रडायचं थांबव आणि कृती सुरू कर. हे ऐकूनही तू काहीच केलं नाहीस तर लक्षात ठेव, पुढे शोधूनही हा आत्मविश्वास तुला कुठेच मिळणार नाही. बाळा, लाखो लोक देवावर विश्वास ठेवतात, पण संकट आलं की हातातलं सोनं विकतात, पण विश्वास पण विकून टाकतात. माझ्यावर विश्वास ठेवायचा असेल तर अर्ध्यात थांबू नकोस. जिथे परिस्थिती म्हणते शक्य नाही, तिथे माझं नाव घे. हे ऐकणं सोपं आहे, करायला अवघड आहे, पण ज्यांनी केलं त्यांनी आजवर इतिहास घडवलाय. आज हे ऐकलंस पण पाळलं नाहीस तर परत शोधूनही हे शब्द मिळणार नाही. तुला श्रीमंत व्हायचंय, यशस्वी व्हायचंय, छानच आहे, पण एक माणूस म्हणून आधी मोठा हो. तुझ्या घरात, गावात, समाजात लोक म्हणतील, हा माणूस खरा खुरा. हे जग सोननाणं विसरेल, पण तुझा माणुसकीचा सुगंध कधीच हरवणार नाही. आज हे ऐकून फक्त पोटापुरता समाधान नको. हे जग बदलणारा विचार बनव. हे शब्द इतके खास आहेत की पुढे ते शोधूनही सापडणार नाही. स्वामी समर्थांचा हा संदेश आता नाही तर कधीच नाही.
तुला वाटतं दुसऱ्याची वाट बघेल, कोणीतरी येईल, हात धरून नेईल, म्हणूनच तू मागे पडलास. आजपासून ठरव, हात कोणी धरायची वाट बघायची नाही. मी उभा राहणार, चालणार, पडणार, पण थांबणार नाही. हे शेवटचं सांगतोय. आयुष्यात फक्त दोनच गोष्टी लक्षात ठेव. एक, विश्वास कधी सोडायचा नाही. दोन, कृती थांबवायची नाही. बाळा, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. हेच माझं वचन आहे. तू हजार चुका कर, तरी मी तुला सोडणार नाही. पण एकच अट, तू स्वतःला कधीच सोडायचं नाहीस. हे शब्द संपले तरी माझा आशीर्वाद संपणार नाही. हे ऐकून सुद्धा तू परत जुना झालास तर लक्षात ठेव, हे शब्द शोधूनही मिळणार नाही. आजच ऐक, आचरणात आण, आयुष्य बदलेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेतच, फक्त आता निर्णय तुझा, बाळा. आज तुला एक कटू पण खरं सांगतोय. तुला फसवायला कोणी बाहेरचा शत्रू लागत नाही. कधी कधी आपलाच माणूस आपल्याला जास्त खोल जखमा देतो. म्हणूनच मी स्वतः आज हे सांगतोय, डोळे उघड, कान सावध ठेव आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव. हे शेवटपर्यंत ऐक, कारण हे ऐकलं नाहीस तर पुन्हा सावरायला वेळही मिळणार नाही. बाळा, परक्याला आपला विश्वासघात करायला काहीच अर्थ नाही. तो तर परका आहेच, पण जे आपलं आहे, ज्याच्यावर आपण जीव टाकतो, त्याच व्यक्तीला आपलं प्रत्येक गुपित माहीत असतं. आपल्या दुर्बलतेची ठिकाण त्याला माहीत असतात आणि म्हणूनच तो घात मोठा करतो. किती लोक आयुष्यात लुटले गेलेत, फसवले गेलेत आपल्याच माणसांकडून. बाळा, हे जग फार विचित्र आहे. काही लोक तुझ्याशी प्रेमाने बोलतात, मिठी मारतात आणि मागून तुझी नावड मांडतात. स्वामी समर्थ म्हणतात, जो डोळ्यात पाणी आणतो तोच कधी तुझं आयुष्यही पाण्यात घालवतो. पण हे समजून घेण्यासाठी शहाणपण लागतं. तू भावनेत वाहून जातोस. मी म्हणतो, थांब. भावनांपेक्षा शहाणपण मोठं आहे. कधीही लक्षात ठेव, तुझं दुःख, तुझं गुपित, तुझं स्वप्न हे सगळं सगळ्यांना सांगायचं नसतं.
ज्याला तू प्रिय मानतोस त्यालाच तुला कधी ना कधी दुखवायचं असतं. म्हणून एक कर, मी आहे ना, सगळं मला सांग. रात्री झोपताना फक्त माझ्याशी बोल. लोकांना नाही सांगायचं, कारण लोकांसाठी तुझं दुःख म्हणजे त्यांच्या गप्पा. बाळा, तुला वर जायचं आणि तुला खाली खेचायचं हेच काही लोकांचं काम आहे. तू स्वप्न बघतोस ते हसतात. तू मेहनत करतोस ते नाव ठेवतात. तू मोठा होतोस ते पाय ओढतात. पण हेच लोक तुला काही शिकवतात. तुला कळतं कोण आपलं आहे आणि कोण परका. हे शब्द ऐक, पण पाळ. कारण हे ऐकून सुद्धा तू जुना राहिलास तर पुन्हा घातच घडणार. स्वामी समर्थ सांगतात, क्षमा करा, पण विसरू नका. ज्याने विश्वासघात केला त्याला माफ कर, पण पुन्हा त्या जागी विश्वास ठेवू नकोस. हे जग माणसाला फसवून शिकवतं, पण स्वामी भक्ताला दोनदा तेच फसवू शकत नाही. हे वचन लक्षात ठेव. ज्याच्यावर मी हात ठेवला त्याला कोणीच हरवू शकत नाही. बाळा, मी तुझ्यासाठी डोळ्यात आशीर्वाद ठेवला आहे. तुझं नुकसान कोणी केलं तरी मी तुला पुन्हा उभं करीन. कधी वाटेल सगळं संपलं, पण लक्षात ठेव, मी संपू देणार नाही. कधी वाटेल सगळे सोडून गेले, पण मी कधी सोडणार नाही. हेच खरं नातं आहे, मी आणि तू. हे ऐक आणि आता सावध हो. कोणालाच तुझं हळवण ठिकाण दाखवू नकोस. तुझं मन मोठं ठेव, पण मनाचं दार सगळ्यांसाठी उघडू नकोस. आज ज्यांना तू सर्व काही सांगतोस तेच उद्या तुझ्यावर हसतात. हेच तुझं मोठं दुःख असतं. म्हणून फक्त मी, फक्त माझ्यावर सांग. तुला वाटेल हे सगळं कठीण आहे. नाही बाळा, माझा भक्त हे सहज करू शकतो, कारण त्याच्याकडे माझा आशीर्वाद असतो. आज हे ऐकून विसरलास तर आयुष्यभर रडावं लागेल. पण हे पाळलंस तर संपूर्ण आयुष्य मला साक्षी ठेवून जिंकलंस. तुला कोणीच हरवू शकणार नाही. हाच स्वामी समर्थांचा शब्द. हे शेवटचं सांगतोय बाळा, आपल्याच लोकांपासून सावध राहा.
तुझा मित्र मी आहेच, बाकी सगळं फक्त तात्पुरतं आहे. हे शब्द रात्री झोपताना ऐक. मन हलकं होईल आणि लक्षात ठेव, जो तुला फसवेल त्याला मी सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, लक्षात घ्या, जीवनात प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो. एक गोष्ट कायम आठवणीत ठेवा. तुम्ही जर स्वामींना मानत असाल, त्यांच्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवत असाल, तर या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. सोबत तुमच्याकडे जर एक मिनिटही वेळ असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर टाईप करा आणि या चॅनेलवर नवीन आला असाल आणि स्वामी भक्त असाल तर या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आयुष्यात कठीण काळात मदत फक्त स्वामी करतात, कारण त्यांनी कायम तुम्हाला साथ दिलेली आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्याकडे आज अर्धा तास नाही तरीही वेळ चालेल, पण कदाचित तुमच्याकडे आज 21 मिनिटे वेळ आहे का? कदाचित तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्ही कुठे कामात असाल किंवा काहीतरी महत्त्वाचं काम करत असाल, पण आज 21 मिनिटे वेळ काढा. तुमच्या जीवनातील हे अमूल्य 21 मिनिट आज तुमच्यासाठी मोठे भाग्याचे ठरणार आहे. लक्षात घ्या, आज तुम्ही या संदेशाला दिलेले 21 मिनिट तुमच्या जीवनात साक्षात्कार करतील. फक्त वेळ काढून या संदेशाला नक्कीच 21 मिनिटांपर्यंत ऐकून बघा. आपली प्रगती होण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे, कारण स्वामी तुमची साथ देत आहे. आदर दिला तर आपले मूल्य आणि संस्कार टिकून राहतात. नम्रता ही सज्जनतेची ओळख आहे. सौम्य शब्दांनी कठोर हृदय देखील जिंकता येते, मात्र आपले शब्द जर कठीण असतील तर पुढचा आपल्यापासून दूर होऊ लागतो. संकटात अडकल्याने काही गोष्टी होऊ शकतात, पण संकटाच्या बाहेर निघाल्याने प्रत्येक गोष्ट होऊ शकते. लक्षात घ्या, जीवनात सुखदुःखाचे प्रसंग सर्वांवर येतात. देवाला सुद्धा सुखदुःखाचे प्रसंग कधी चुकलेले नाही. या जगात आईवडील सोडले ना तर कद्र आपली कोणालाच नसते. तुम्ही फक्त वेळ काढा आणि 21 मिनिटांपर्यंत हा संदेश ऐका.
जीवनातील असे तथ्य, जीवनातील असे मूल्य जे या आधी तुम्हाला कदाचित माहीत नव्हते, ते सगळे तुम्हाला हा संदेश ऐकल्यानंतर जाणवायला लागेल. आपल्याबद्दल कोण काय विचार करतंय, आपल्या आयुष्यात काय चाललंय आणि काय आपल्या मनाप्रमाणे व्हायला हवंय, सर्व काही आता तुमच्या मनाप्रमाणे होईल. स्वामी भक्तांनो, लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे नक्की होते. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धा आणि विश्वास असेल तर आयुष्यात प्रत्येक वेळेला गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे व्हायला लागतील. आपण बऱ्याचदा एखाद्या गोष्टीसाठी घाबरत असू तर ते घाबरायचं नाही. आपल्याला प्रत्येक वेळेला त्यांचा सामना करायचा असतो. सर्व संकटे आपल्याच आयुष्यात आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे खूप दुर्भावना आहे. जे दुसऱ्यांच्या अनुभवावरून शिकतात ते खरे शहाणे. जे स्वतःच्या अनुभवावरून शिकतात ते दीड शहाणे आणि जे कोणाच्याही अनुभवावरून शिकत नाही ते अतिशहाणे. कोणी कोणाचं नसतं, सगळे आपले आहेत, हा फक्त आपला भास आहे. आपल्या साथीला शेवटपर्यंत श्वास हा आपला देवच देणार आहे आणि कायम देवच आपल्याला मदत करणार आहे. आपल्या जीवनातील चांगले गुण हे कोणालाही दिसणार नाही, पण वाईट गुण प्रत्येकाला दिसल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाला वाटेल आपण आपल्या आयुष्यात पुढे जात आहोत. हो, नक्की आपण पुढे जात आहोत आणि जायचं. स्वतःवर विश्वास ठेवून आयुष्यात जे मिळवायचं ते मिळवता येतं. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प असतात, तर दुर्गुणांची चर्चा प्रत्येक जण करतो. हे जग असंच आहे. इथे खोट बोलणारा प्रत्येकाच्या मनावर राज्य करतो आणि खरं बोलणारा प्रत्येकाच्या मनातून उतरून जातो. आजकाल जग बदललं आहे. नातं साथ देणारं असावं, स्वार्थ पाहणारं नसावं. या जगात नाती तर आता फक्त स्वार्थच पाहत आहे. स्वामी नेहमी म्हणतात, स्वतःला सांगा की तुम्हाला जे काही करायचे ते तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्ही अनंत आहात. आयुष्यात कदाचित संकटे असतील, त्या संकटांचा सामना करून पुढे जा. बऱ्याचदा तुम्ही जीवनात खचून जाल, पण खचता समोर प्रयत्न करणं हेच आपल्यासाठी चांगलं ठरतं. आपल्या आयुष्यात बऱ्याचदा अशा गोष्टी होतात ज्या आपल्याला मागे ओढतात.
पण त्यांची चिंता किंवा काळजी न करता प्रयत्न करत राहणं आपल्याला पुढे नक्की नेतं. स्वामी भक्त हो, संकटे प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत. फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणावर विश्वास ठेवा, कारण ते आपल्याला नेहमी साथ देत असतात. बऱ्याचदा आपण संकटात अडकतो, संकटांचा सामना करतो आणि पुढे जातो. ज्या गोष्टी आपल्याला पटतात किंवा ज्याबद्दल आपण जास्त विचार करतो, ती गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होईल की नाही हे आपल्याला माहीत असायला हवे. संकटे तर प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. त्यांचा सामना करणारा नेहमी पुढे जाणार आणि जो त्या संकटांना घाबरणार तो आयुष्यात जिथे आहे तिथेच राहणार. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि नेहमी प्रयत्न करा. मेहनतीच्या बळावर सर्व काही तुम्ही मिळवू शकता. स्वामी भक्त हो, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. स्वतःवर विश्वास ठेवणे आणि मेहनत करणे गरजेचे आहे. मेहनत करा, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामी नामजप करा आणि नेहमी पुढे जा, कारण त्याने प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे नक्की होईल. आपण बऱ्याचदा आपल्या आयुष्यात फार खचून जातो, पण खचून जाता स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जाणं नेहमी चांगलं असतं. संकटांचा सामना करणारा कधीही मागे राहत नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करणारा पुढे जातो. लक्षात घ्या, आपण ज्या गोष्टीबद्दल जास्त विचार करतो ना की प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होईल असं नाहीये. स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. स्वतःवर विश्वास जर असेल तर प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे देव नक्की करेल. स्वामींनी आपली साथ कायम दिली आणि कायम आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. ही गोष्ट आपल्याला माहीत आहे आणि माहीत असणे सुद्धा फार गरजेचे आहे. जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमी पुढे जातो. फक्त स्वामी नामावर श्रद्धा आणि विश्वास ठेवा, कारण ज्याचा स्वामी नामावर श्रद्धा आणि विश्वास आहे तो आयुष्यात कधीही हरणार नाही. आपण बऱ्याचदा कंटाळतो स्वामी समर्थ महाराजांचे संदेश ऐकताना.
जेव्हा असं वाटतं की पूर्ण आयुष्य वाया जात चाललंय, तेव्हा नामस्मरण करा, कारण नामस्मरण कधीही आयुष्य वाया जाऊ देत नाही. छोटे आयुष्य आहे, त्यात आपल्याला चांगल्या लोकांसोबत घालवायचे, कारण तुमची परिस्थितीही तेव्हा बदलत नाही जेव्हा तुम्ही काम करता. परिस्थिती मात्र तेव्हा बदलते जेव्हा चांगल्या लोकांसोबत काम करता. सराव तुम्हाला बळकट बनवतो, दुःख तुम्हाला माणूस बनवते, अपयश तुम्हाला विनम्रता शिकवते, यश तुमच्या व्यक्तिमत्वाला चमक देते, परंतु फक्त विश्वासच तुम्हाला पुढे चालण्याची प्रेरणा देतो. प्रयत्न हा परीस असून त्याचा योग्य वापर करावा, कारण ते आपल्याला पुढे न्यायला मदत करते. वेळ सोडून या जगात कोणी अचूक न्यायाधीश नाही, कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्यांची ओळख करून देतो. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची बदली सापडत नाही. तुमच्या आयुष्यात काही गोष्टी फक्त एकदाच घडतात, म्हणून तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक गोष्टीची कदर करा. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची बदली सापडणार नाही. स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल आणि मेहनत करावी लागेल. मेहनतीशिवाय, कष्टाशिवाय पर्याय नाही. जो व्यक्ती कष्ट करत असणार तो पुढे नक्की जाणार. फक्त स्वतःवर विश्वास ठेवून मेहनत करायला हवी. मेहनत करणारा आयुष्यात बऱ्याचदा पुढे जातो. स्वतःला नेहमी सांगा, कारण स्वामी तुमची मदत प्रत्येक वेळेला करतात. स्वामी नेहमी सांगतात, आयुष्यात प्रत्येक वेळेला तुम्हाला सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होत असतं. स्वामी कायम म्हणतात, जो स्वतःवर विश्वास ठेवेल त्याला चिंता किंवा काळजी करण्याची गरज नाही. स्वतःवर जर विश्वास असेल ना, तर प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे नक्की होईल. त्यामुळे विश्वास ठेवा स्वतःवर, कारण स्वतःवर असलेला विश्वास कधी कमी होत नसतो. एखाद्या गोष्टीबद्दल प्रयत्न करणे, दिवसरात्र तिच्याबद्दल चिंता करणे फार चांगले.